मित्रांनो, प्रेमाची गोष्ट ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेचा प्रोमो बघूयात. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे सावनी ही सावनी ही सागरला नशेची गोळी देऊन सागरला नशा करत असते. तर तेवढ्यातच तिथे तेवढ्यातच तिथे मुक्ता येते आणि मुक्ता म्हणत असते की दरवाजा उघडा का आहे? तर मुक्ताला मात्र दरवाजा उघडा असण्याचा शक येतो. तर सावनीचं हे सर्व काही कारस्थान असतं. तर मुक्ता ही आतमध्ये येऊन बघते तर सावनी ही सागरजवळ असते. तर ते बघून ते बघून मुक्ताला मात्र खूपच राग येतो आणि मुक्ता ही ओरडतच सावनी सावनीजवळ जाते आणि सावनीला सागरजवळून उठवत सावनीच्या कानाखाली वाजवते आणि म्हणत असते, तुला जे दाखवायचं ते मी बघेल असं तुला वाटलं का? आणि तुझ्या या कारस्थानामध्ये तुझ्या या कारस्थानामुळे मी फसणार नाही आणि सागरवरचा माझा विश्वास असा डगमगणार नाही, तुला काय वाटलं? असं म्हणतच सावनीला मुक्ताही एकदम धडाक्यामध्ये उत्तर देते. तर तुम्हाला हा एपिसोड बघायचा असेल तर तुम्ही लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला सागर आणि मुक्ताची जोडी कशी वाटते ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि सावनीची आणि तुम्हाला आत्तापर्यंत सागर आणि मुक्ताची प्रेमाची गोष्ट कशी वाटली तेही कमेंट करून मला नक्की सांगा. आणि आपल्याला हा एपिसोड सत्तावीस मेला बघायला मिळणार आहे. तर हा एपिसोड बघण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला हा एपिसोड पूर्णपणे बघता येईल.